गणेशवाडीत वृक्षारोपणाला प्रारंभ, झाडे लावणार आणि जगवणार, घेतली शपथ. शिरोळ तालुका पंचायत समितीचे सभापती मल्लाप्पा चौगुले यांच्या हस्ते गणेशवाडीत मुस्लिम दफनभूमीत वृक्षारोपणाला प्रारंभ झाला. राज्य शासनाने वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतलाय. महाराष्ट्र कर्नाटकच्या सीमेवरील गणेशवाडीत वृक्षारोपण शनिवारी झाले. पहिले वृक्ष सभापती मल्लाप्पा चौगुले यांनी मुस्लिम दफनभूमीत लावले.
आम्ही गणेशवाडी गणेशवाडीमधील मुस्लिम समाजाचा अध्यक्ष या नात्याने बोलत आहे. आज येथे सरकारकडून वृक्ष वृक्षारोपणाचा कार्यक्रम होत आहे आणि इथं आता दोनशे तीन झाडांचा आम्ही टार्गेट ठेवलेला आहे. त्यामध्ये आम्ही प्रत्येक मुस्लिम समाजाकडून प्रत्येक एक झाड जगवण्याचं टार्गेट पूर्ण करणार आहे.
यापूर्वी या दफनभूमीत वृक्षारोपण झाले होते, पण वृक्षवाढीस अडचणी निर्माण झाल्या होत्या. आता मुस्लिम समाजाने आणि ग्रामपंचायतीने ठरवले आहे वृक्षारोपणाबरोबर वाढीलाही प्राधान्य द्यायचे. आपल्यासोबत गणेशवाडीचे ग्रामसेवक डी के बागुल आहेत. बागुल साहेब, काय सांगाल, तुम्ही आज गणेशवाडीत वृक्षारोपण केलं, तसेच सभापती चौगुले आले होते, त्याबद्दल काय सांगाल?
शासनाच्या धोरणानुसार आता दुसऱ्या वर्षामध्ये तुम्ही शतकोटी वृक्ष लागवडीच्या या योजनेला प्रारंभ केलाय.
केलं.
गणेशवाडीमध्ये किती झाडं लावायचा प्रयत्न करताय?
गणेशवाडीमध्ये आज आपल्याला आपल्या गावासाठी दोनशे तीन झाडांचं टार्गेट आहे, ते आज आपण सुरुवात करीत आहोत. इथं
कुठं सुरुवात केलेली आहे झाडं लावण्यासाठी आज?
आपण हे मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानमध्ये इथं नव्वद झाडं लावणार आहे.
मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानमध्ये किती झाडं लावणार आहात त्या ठिकाणी? सरकार, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतोय, आज तुम्ही नव्वद झाडं या ठिकाणी लावताय, त्या समाजाला बोलवून किंवा तुमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कशी पद्धत अवलंबताय झाडाच्या लागवडीसाठी?
होय, हे इथले जी झाडं कब्रस्तानमधली जी झाडं आहेत ती समाजाच्या अध्यक्षांना, त्यांच्या मंडळाला सगळ्यांना सांगून त्यां त्यांच्यावरती जबाबदारी आम्ही देणार आहे, म्हणजे जगवायची. लावून सगळं आम्ही ग्रामपंचायतमार्फत लावून देणार, फक्त जगवण्याची जबाबदारी त्यांच्याकडे देणार आहे.
आत्ताच आपण पाहिलं, गणेशवाडीचे ग्रामसेवक व सरपंचांनी ठरवलंय दोनशे तीन वृक्ष गणेशवाडीत लावायची, ती जगवायची, वाढवायची. आजच्या या वृक्षारोपणाला सरपंच सौ प्रज्ञाताई आपिने, उपसरपंच सुलतान कोरबू, ग्रामपंचायत सदस्य अनिल लोंढे, गजानन देवताळे, प्रशांत आपिने, राजू लाड खान, बालेचांद कोरबू यांच्यासह गावातील प्रमुख उपस्थित होते. झाडांना पाणी मिळत नव्हते, आता ग्रामपंचायत पाणी देणार. MAHANKARYA NEWS साठी गणेशवाडीहून मोहन जमादार.